गिरगावमधील ही सुंदर डेअरी नाताळच्या निमित्ताने अतिशय सुरेख अशी सजवलेली होती. नाना विविध प्रकारचे चॉकलेट्स, मिठाई, वेगवेगळे स्नॅक्स आयटमसुद्धा इथे अवेलेबल होते. मुख्य म्हणजे सर्वांची टेस्टसुद्धा ते देत होते. असं म्हणतात ना, काही गोष्टींचे योग येण्यासाठी काहीतरी कारण घडावे लागते. यापूर्वी CSTला मी आलेली आहे, पण कधीतरी काहीतरी कामाच्या निमित्ताने किंवा एलिफंटा केव्सला जाण्यासाठी किंवा नुसता आजूबाजूचा परिसर फिरण्यासाठी, तेही फार पूर्वी, आता आठवत देखील नाही आहे. खरं सांगू का, मागे ते कसाबचं प्रकरण ऐकलं होतं ना, तेव्हापासून तर इथे यायचं म्हणजे खरंच भीतीच वाटायची. पण सुदैवाने आता अच्छे दिन आलेत बरं का, त्यामुळे घाबरायचं काहीसुद्धा कारण नाही. आणि तसेही अनेक मुंबईकर स्वतःच्या जीवावर उदार होऊन इथे रोज जॉब करण्यासाठी तरी येतातच ना. इथून टॅक्सीने मी चाललेले होते पारसी डेअरी फार्मकडे. या डेअरीबद्दल मी ऐकले तर होते, पण पाहिली कधीच नव्हती. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या गिरगाव शाखेचा आज शुभारंभाचा दिवस होता, पण थोडे आधी पोहोचल्यामुळे आणि हे डेअरी खरोखर पाहण्यासारखी आहे यामुळे आम्ही इथे आलो होतो. खरं सांगू का, इतकी फॅन्सी डेअरी असू शकते हे मला अजिबात कधी वाटलं नव्हतं. आणि इथे आतमध्ये थोडासा छान असा कॅफेटेरियासुद्धा होता, त्यामुळे अतिशय वेगळाच लुक आलेला होता या डेअरीला. आणि नाताळच्या सणानिमित्त अतिशय सुंदर सजावटसुद्धा केलेली होती. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, मिठाई आणि इतर अनेक शीतपेये, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, लोणी, दही, पनीर या सर्व पदार्थांनी ही डेअरी अतिशय परिपूर्ण झालेली होती. या डेअरीचा एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती. मी मुलांसाठी इथे हे चॉकलेट्स घेतले. माझ्यासोबत असलेल्या संस्थेच्या इतर पदाधिकाऱ्यांनीही भरपूर अशी खरेदी केलेली होती. प्रसिद्ध असे लेखक, सावरकर अभ्यासक श्री अक्षय जोग यांना तर फारच आवडली होती ही डेअरी. थोड्या वेळातच आम्ही चित्पावन ब्राह्मण संस्था या गिरगावातील शाखेकडे पोहोचलो. गिरगाव संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचे अतिशय मनपूर्वक असे स्वागत केले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू श्री सात्यकी सावरकर या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती असणार होते. आणि इथे वर पोहोचल्यानंतर तरुण भारतचे पत्रकार श्री वालावलकर उपस्थित होते. त्यांच्याकडे काही पुस्तके सुद्धा होती. वर पोहोचल्यावर आम्ही सुद्धा आमच्या पुस्तकांची मांडणी करून घेतली. दिनदर्शिकेची सुद्धा मांडणी केली. जवळजवळ 3 मोठ्या बॅग्स भरून पुस्तके होती. चित्पावन ब्राह्मण संस्थेचा हा हॉल अतिशय सुंदर असा सजवलेला होता. खुर्च्यांची मांडणी सुद्धा व्यवस्थित झालेली होती. काही वेळातच गर्दी सुद्धा जमणार होती. रोजच्या जीवनातील आपला अमूल्य वेळ काढून सर्व सावरकर प्रेमी इथे उपस्थित राहणार होते. व्यासपीठावर संस्थेचे बॅनर लावलेले होते.
आणि उजव्या बाजूला श्री शिवरायांची मूर्ती, सावरकरांची प्रतिमा आणि आद्य क्रांतिकारक श्री वासुदेव बळवंत फडके यांची सुद्धा प्रतिमा होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि शिवरायांच्या आरतीने झाली. सात्यकी सावरकर यांचा वेगळा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे या चॅनलवर. आणि आता या कार्यक्रमाकडे वळूया.
अशी आहे: सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप, सावरकर माने तत्व, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सावरकर माने तीर, सावरकर माने तलवार, सावरकर माने तितिक्षा. आणि म्हणजे पुढे एक वाक्य मराठीत म्हणतात की सावरकर म्हणजे तिखट. आणि त्या तिखट शब्दावर त्यांचा फार जोर पडला. त्या पुढे ते असे म्हणतात की सावरकर माने तिलमिलाट, तळमळ, सागरा प्राण तळमळला. त्यांनी असे पुढे म्हटलं की मला आश्चर्य वाटतं, नवल वाटतं की एकाच माणसामध्ये कवी आणि क्रांतिकारी दोन्ही कसे काय आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर ही कविता बघितली असेल तर प्रत्येक शब्द हा त सुरू होतोय आणि तच्या विशेषणातून पूर्ण सावरकर त्यांनी आपल्यासमोर त्यांच्या कवितेतून मांडलेला आहे.
भारत मातेस वंदन करतो, छत्रपती शिवरायांच्या चरणांवर नतमस्तक होतो आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे आशीर्वाद घेऊन बोलण्यास सुरुवात करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि इथे समोर उपस्थित असलेल्या सर्व गिरगावातील सावरकर प्रेमींना जय सावरकर.
जय सावरकर.
सावरकरांचं नाव घेतल्याशिवाय कार्यक्रमाची सुरुवात झाल्यासारखी वाटत नाही, त्यामुळे सुरुवातीला सावरकरांचं नाव घ्यावंच लागेल. आज मी इथे बोलण्यापूर्वी आज आत्ताच सांगितलं त्यांनी की आपली स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची नवीन शाखा गिरगावात सुरू होती. ही 16वी शाखा. यापूर्वी 15 शाखा झाल्या. 15 शाखांमधून गेल्या 5 वर्षात आपण 200 पेक्षा अधिक उपक्रम आजपर्यंत घेतले. जे काही महाराष्ट्रात उपक्रम घेतले त्याची तुम्हाला माहिती व्हावी. आपण आपली संस्था गिरगावात सुरू होती, पण या संस्थेने आतापर्यंत काय केले आणि यापुढे काय करणार आहे याची तुम्हाला माहिती देखील व्हायला पाहिजे. त्यासाठी मी आता आपल्या संस्थेचे उद्दिष्टपत्र आणलेलं आहे. मी तुम्हाला हे संस्थेचे उद्दिष्ट वाचून दाखवेल आणि उद्दिष्टाप्रमाणे आपण काय काय कार्य केलेले आहे ते तुम्हाला थोडक्यात लक्षात येईल. सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने काही सावरकर प्रेमी युवकांनी एकत्र येऊन स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था या संस्थेची स्थापना केली. सर्व हिंदूंनी एकत्र येऊन धर्मातील प्रत्येक सण, परंपरा, संस्कृती यामागे असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन नवीन पिढीपर्यंत पोहोचवणे, त्याचप्रमाणे समाजातील गरजू लोकांना मदत करणे, सेवा पुरवणे हा त्यांचा प्रमुख उद्देश असेल. हे संघटन सामाजिक कार्य करण्यासाठी, सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आहे.
ठेवून आता विज्ञान युगाचे पान उलटले पाहिजे. या ग्रंथाचा काल काय झाले हे सांगण्यापुरता अधिकार, आज काय योग्य ते सांगण्याचा अधिकार प्रत्यक्ष निष्ठ अद्यतन विज्ञानाचा. श्रुती स्मृती पुराणादी हे सारे ग्रंथ आम्ही अत्यंत कृतज्ञ आदराने सन्मानतो, पण ऐतिहासिक ग्रंथ म्हणून, अनुलंग धर्मग्रंथ म्हणून नव्हे. त्यांचे सारे ज्ञान आजच्या विज्ञानाच्या कसोटीस आम्ही लावणार आणि नंतर राष्ट्रधारणास, उद्धारणास जे अवश्य वाटेल ते बेधडक आचरणार. म्हणजेच आम्ही अद्ययावत बनणार, अप टू डेट बनणार. म्हणजे मनुस्मृतीमध्ये, वेदामध्ये काय लिहिलेलं आहे हे वाईट आहे का, असं नाही. तो त्या काळाची आवश्यकता असेल, त्या काळामध्ये अशी सिस्टीम असेल म्हणून ते असेल, की काही काही गोष्टी वाईट असतीलही. त्याच्याशी आत्ता मला 21व्या शतकामध्ये त्याशी मला देणं घेणं काही नाही. त्यातलं चांगलं ते काही मी घेणार आणि चांगलं घेण्यासाठी माझा आधार असणार आहे राष्ट्रहित आणि मानवहित. म्हणजे एखाद्या गोष्टीचं त्या काळातलं वास्तवदर्शन मांडणं म्हणजे त्या गोष्टीचं समर्थन करणं नव्हे. तुम्हाला उदाहरण देतो, मग तुम्हाला हा एक गोष्ट कळेल. समजा एका न्यायालयामध्ये कोर्ट केस सुरू आहे, एका चोराने चोरी केली आहे, त्याच्यावरती आरोप सिद्ध झालेला आहे आणि न्यायाधीश त्याला सांगतो तू चोरी केली आहेस आणि त्या चोरीसाठी तुला मी शिक्षा देतोय. आता जेव्हा न्यायाधीश असं म्हणतो तू चोरी केली आहे, तू चोर आहेस कारण तू चोरी केली आहेस, ते तो वास्तव मांडतोय न्यायाधीश. तो त्याच्या चोरीच्या कृत्याचं समर्थन करत नाही, तो वास्तव फक्त मांडतोय न्यायाधीश, कारण ते सुनावणी करताना त्याला वास्तव मांडणं आवश्यक असतं. आणि पुढे मग काय म्हणतो की त्यासाठी तुला मी काय 2-3 वर्ष 1-2 महिन्याची तुम्हाला म्हणजे जेलची शिक्षा देतोय. म्हणजे वास्तव मांडल्याशिवाय तुम्हाला पुढे शिक्षा प्रोसेस करता येत नाही. दुसरं उदाहरण देतो, एक डॉक्टर आहे, त्याच्याकडे एक रोगी आला, त्याला कॅन्सर झालेला आहे आणि सांगितलं की तुला कॅन्सर झालाय, तुझ्याकडे कॅन्सरचे उपचार सुरू करूया. पण डॉक्टरनी हे वास्तव मानलंच नाही आणि किंवा रोग्याने ते वास्तव मानलंच नाही की मला कॅन्सर झालेला आहे, त्याला कॅन्सर झालेला आहे, तर त्याच्याशिवाय डॉक्टर किंवा तो रोगी कॅन्सरवरचे उपचार करू शकत नाही. म्हणजे सांगायचं त्याला मधुमेह झालाय आणि त्याला झालाय कॅन्सर, त्याच्या उपचार करायचे कोरोनाचे किंवा मधुमेहाचे, काही उपयोग नाहीये. त्यामुळे वास्तव मांडल्याशिवाय त्याच्यावरती सोल्युशन सापडत नाही. सावरकर वास्तव मांडत होते की त्यावेळी असं मनुस्मृतीमध्ये म्हटलेलं होतं, असं असं ती एक गोष्ट आहे, आत्ता आपण ते फॉलो करायची आवश्यकता नाहीये. म्हणजे सात्यकींचा उल्लेख केला द्विराष्ट्रवाद, सावरकरांच्या एका समग्र वाङ्मयातलं एक वाक्य लोक काढून दाखवतात, 1937च्या हिंदू महासभेच्या अध्यक्षीय भाषणातलं. त्या सावरकर असं म्हणतात की सध्या भारतामध्ये दोन स्वयंमेव राष्ट्र आहेत, एक म्हणजे हिंदू आणि दुसरे म्हणजे मुसलमान. सगळे लोक ते सगळीकडे पसरवतात, म्हणजे अगदी मग सांगितलं ए राजापासून ते अगदी मोठे मोठे चांगले महाराष्ट्रीयन लेखक की जे सावरकरांवरती द्वेष करत नाहीत पण सावरकरांच्या <coughs> विषयी त्यांना फार काही नीट माहिती नसते किंवा तेवढं त्यांचं आकलन नसतं, ती लोकंसुद्धा सावरकरांचं वाक्य कोट करून म्हणतात की हां, जिनांच्या अधीन हा पहिले द्विराष्ट्रवाद सावरकरांनी मांडला हे मात्र खरं आहे.
पुढचं आणि मागचं ती लोक काही बहुतेक वाचतच नाहीत. त्याच्या पुढे सावरकर असं म्हणतात की मी हे जे सांगतोय हे आत्ताचं वास्तव आहे. त्याला मुस्लिम लीगची मागणी वाढलेली होती, पाकिस्तानची, दंगे सुरू झालेले होते, काही काळानंतर त्यांनी तो डायरेक्ट ॲक्शन पण सुरू केलेली होती. तर आत्ता मी तुम्हाला हे वास्तव सांगतोय, तुम्हाला मी रोग सांगतोय, रोगाचं निदान तुम्हाला करून देतोय. याचा अर्थ असा नाहीये की आता फाळणी करा. वास्तव मांडणं म्हणजे त्या वास्तवाचं समर्थन करणे नव्हे. सावरकर पुढे लगेच त्या वाक्यामध्ये म्हणतात की ह्याच्यावरती उपाय काय आहे, तर उपाय ह्याच्यावरती एकच आहे की जसं सात्विकजींनी सामाशी कोट केलं की सर्वांना समसमान अधिकार देणं, कोणाचाही लांगुल चालन अनुनय न करणं. आम्ही बहुसंख्याक आहोत म्हणून आम्हाला कुठल्याही प्रकारचे विशेष अधिकार नकोत, तुम्ही अल्पसंख्याक आहात म्हणून तुम्हाला सुद्धा कुठल्याही प्रकारचे विशेष अधिकार देणार नाही. याचा पुरस्कार करण्यात केला तुम्ही तर तुम्ही हा द्विराष्ट्रवाद सध्या आपल्या भारतामध्ये जो वास्तव आहे ते तुम्ही नष्ट करू शकता. लोकांना हे कळतच नाही की एखादी गोष्ट कोट करून त्याच्या पुढचं मागचं वाक्य लोक वाचत नाहीत. तर त्यामुळे मी हे पहिले क्लॅरिफिकेशन केलं. सावरकरांचे वेदांवरचे, म्हणजे ज्या व्यक्तीला हिंदुत्ववादी, मनुवादी, वेदोक्तवादी म्हणून हिणवलं गेलं ती व्यक्ती खरं अशी कुठलीच वादी नसून ती खरी विज्ञानवादी, विज्ञाननिष्ठवादी आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. सावरकरांचं म्हणणं <coughs> हे सगळे धर्म वंदनीय आहेत पण अनुकरणीय नाही. एक इतिहास ग्रंथ म्हणून मी ते कपाटात ठेवीन, इतिहास ग्रंथ म्हणून जसे आपण जसे इतिहास ग्रंथ वाचतो आपण सगळ्यांचे इतिहास म्हणून वाचीन मी ते. त्यातला आत्ता फॉलो करायलाच गेलं तर तुम्हाला काही जमणार पण नाही. वेदामध्ये विमानाचे उल्लेख नाहीत, वेदामध्ये मोबाईलचा उल्लेख नाही आहे, वेदामध्ये AC हॉलचा उल्लेख नाही आहे. तुम्ही रोज उठल्याबरोबर रस्त्यावर बसणार तर तुम्ही मग तुम्ही तो विमान, ट्रेन, कार, बाईक, सायकल सर्व वापरून सोडणार आहात का? त्यामुळे जसं तुम्ही फॉलो करायला गेलात तसं त्या तुम्हाला फॉलो जगताच येणार नाही. त्या काही शर्ट पॅन्ट पण नव्हत्या, साड्याही नव्हत्या आजच्यासारख्या फॅशनेबल पंजाबी ड्रेस पण नव्हते वेदामध्ये लिहिलेले, मनुस्मृतीने लिहिलेले. मग तुम्ही सगळं घालून तुम्ही नऊवारी साडी किंवा एखादा कोणतं लुगडं घालून फिरणार आहात का, धोतर घालून फिरणार आहात का? तर नाही. आपल्याला काळानुसार अपडेट व्हायचं असतं, आपल्या हवामानाला काय सूट आहे ते वापरायचं असतं. स्वतः सावरकर लंडनमध्ये गेल्यावरती धोतर घालून फिरत नव्हते, ते त्यांनी शर्ट पॅन्टच घातलेला होता. त्यांचे फोटो बघा लंडनमधले, त्यांनी शर्ट पॅन्टच घातलाय. पण रत्नागिरीला आल्यावरती शर्ट पॅन्ट त्यांनी घातलं नव्हतं, कारण रत्नागिरीचं हवामान हे उष्ण आहे, मुंबईत राहतो, मुंबईचं हवामान उष्ण आहे. तिथे त्यांनी धोतर, साधा एक कुर्ता आणि वरती बाहेर पडताना जॅकेट घालायचे. हवामानानुसार तुमचा पेहराव पाहिजे. बिंडोकासारखा आपल्या लंडनला जाऊन तुम्ही धोतर घातलं तर तुम्हाला निमोनिया आणि तुम्ही होईल, तुम्ही आजारी पडाल. आणि जर बिंडोकासारखा इथे तुम्ही मफलर आणि स्वेटर घालून बसलात मुंबईमध्ये तर तरी पण तुम्ही आजारी पडाल. त्यामुळे जे हवामान आहे तिथे आपण राहतो त्याचा काहीतरी विचार करून तुम्ही वावरायचं असतं. नाही तर लोकांना हो सावरकर धोतर घालायचं, मी पण धोतर घालीन. अरे पण त्या सावरकरांनी लंडनमध्ये धोतर घातलेलं नव्हतं, हे पहिले बघा ना. हे काही बघायचं नाही, काही नाही, लगेच फक्त काहीतरी ठोकून द्यायचं.
दुसरी गोष्ट का पुन्हा निघाली की सावरकरांनी माफी मागितली, सावरकरांनी ब्रिटिशांशी कॉम्प्रोमाइज केलं, तिथून ते बाहेर पडले. तशीच माझं सविस्तर सावरकरांच्या विषयी फक्त माफीपत्र या विषयावरती माझं एक 100 पानी पुस्तक मी लिहिलं आहे, ते बाहेर उपलब्ध आहे. त्यात मी सगळी सावरकरांची तथाकथित माफीपत्र म्हणून जी लोक दाखवतात ती सगळी जशीच्या तशी छापलेली आहे, त्यात कुठलंही माझं ॲडिशन केलेली नाही आहे. लंडनच्या आर्काइव्समध्ये मला ती पुस्तकं सापडली, काही ब्रिटिश लायब्ररीमध्ये, सॉरी, न्यू दिल्लीच्या नॅशनल आर्काइव्समध्ये मला सापडली. भारतामध्ये स्वतंत्र भारतात सामील झालं, हा पुढचा इतिहास आहे. पण त्या कारणीभूत ठरलं ते जेल कमिटीचा रिपोर्ट, नारायणराव सावरकरांचं स्वाक्षरी मोहीम, म्हणून त्यांना शिफ्ट करून घेतलं. आणि नंतर मग 24 साली मग तेव्हा पण सोडलं का 24 साली सगळे स्थानबद्ध करून का ठेवलं, याचं कारण असं होतं की पुन्हा सगळा गदारोळ सुरू झाला. बाबाराव सावरकरांची अवस्था इतकी वाईट होती की डॉक्टरांनी त्यांना चेक करून सांगितलं हा मनुष्य 2 दिवसामध्ये मरेल, स्पष्ट रिपोर्टच आहे त्याचा, हा मनुष्य दोन दिवस जगू शकतो फक्त. मग आता हा भाऊ समजा ब्रिटिशांच्या सावरकरांचा सख्खा भाऊ, ज्याला आपण जन्मठेप दिली आहे सावरकरांच्या आधी, म्हणजे विनायक तात्याराव सावरकरांच्या आधी, तो समजा आपल्या जेलमध्ये मेला तर अजून राडा होईल, त्यापेक्षा आपण सोडूया. बाबारावांना त्यांनी संपूर्ण मुक्त केलं, स्ट्रेचरवरनंच त्यांना बाहेर आणलेलं होतं बाबारावांना. स्वातंत्र्यवीरांना त्यांनी सांगितलं की तुम्हाला पूर्ण सोडणार नाही, तुमच्यावरती अटी घालून आम्ही तुम्हाला स्थानबद्ध करून घेऊ. 37 साली जेव्हा त्यांना पूर्ण मुक्त केलं त्याला कारण असं होतं की त्यावेळी मुंबई प्रांतामध्ये निवडणुका झाल्या, काँग्रेसला बहुमत मिळालं, पण काँग्रेसने सांगितलं की आम्ही याच्यावरती बहिष्कार टाकतोय, आम्ही सरकार स्थापन करणार नाही. आणि तेव्हा दुसरा महायुद्धाचे वारे वाहत होते, सगळ्यांना माहिती होतं की दुसरं महायुद्ध कधी सुरू होऊ शकतंय, म्हणजे अगदी उंबरठ्यावर ठेपलेलं होतं. तर अशा वेळेला भारतामध्ये काउन्सिलच्या मध्ये स्थिर सरकार स्थापन होणं आवश्यक होतं. म्हणून त्यांनी त्यावेळची एक छोटी पार्टी होती, लोकशाही स्वराज्य पक्ष आणि एक डेमोक्रॅटिक पार्टी होती, त्याच्यामध्ये जमनादास मेहता होते आणि अजून 2-3 एक पारशी व्यक्ती होती. त्या सगळ्या लोकांनी ठरवलं की आपण सरकार स्थापन करूया अल्पमतातलं. ते म्हणाले की आमची एक अट आहे, जमनादास मेहता आणि त्या मी दुर्दैवाने त्या पारशी व्यक्तीचं खरंच नाव आता विसरलेलो आहे मी, तर त्या दोघांनी सांगितलं की आम्ही सरकार स्थापन करू पण आमची एक अट आहे, ती तुम्ही पूर्ण करायला पाहिजे, सावरकरांची संपूर्ण सुटका केली तर आम्ही सरकार स्थापन करू. मग तेव्हा ब्रिटिश म्हणाले की आता आपल्याला पर्याय नाही आहे, आपल्याला ते सरकार स्थापन करणं आवश्यक आहे, दुसरं महायुद्ध येत आहे, तिकडे आपली लाज राखणं जास्त आवश्यक आहे युरोपामध्ये. मग त्यांनी सावरकरांची सुटका केली. यात कुठेही सावरकरांनी माफीपत्र पाठवलेलं वगैरे नाही आहे स्थानबद्ध असताना, किंवा सावरकरांना जे पेन्शन वगैरे द्यायचे म्हणायचे, सावरकर हे काही ब्रिटिशांचे एम्प्लॉई नव्हते की त्याला पेन्शन मिळेल. पेन्शन कोणाला मिळतं की एखाद्या व्यक्तीकडे आपण नोकरी केली, आपण त्यांचे एम्प्लॉई असू तर त्याबद्दल आपल्याला पेन्शन मिळतं. सावरकरांना पैसे मिळायचे ब्रिटिशांना का मिळायचे, 60 रुपये सावरकरांना मिळायचे, पण त्याला पेन्शन असं म्हणत नाही, त्याला म्हणतात निर्वाह भत्ता, अलाउन्स इंग्लिशमध्ये त्याला असं म्हणतात. तर ते निर्वाह भत्ता म्हणजे काय असतं? 1924 साली सावरकरांना स्थानबद्ध करून ठेवलं. 5 वर्ष डॉक्टर नारायणराव सावरकरांनी त्यांचा सगळा खर्च उचलला होता, त्यांचा, त्यांच्या कुटुंबियांचा. म्हणजे सावरकरांना 2 मुलं झाली, प्रभा सावरकर आणि विश्वास सावरकर. त्यांची तरी ती कुटुंब, त्यांच्या 2 नोकर होते, कारण त्यांचं वयोमान वाढलं होतं दोघांचं, सगळी घरातली कामं त्यांना एकट्याने करणं शक्य नव्हतं, 2 नोकर होते. आणि स्वतः बाबाराव सावरकर ह्या सगळ्याचा खर्च स्वतः डॉक्टर नारायणराव सावरकर करायचे. स्वतः डॉक्टर नारायणराव सावरकरांना 5 मुलं होती, 3 मुलं आणि 2 मुली होत्या, त्यांचा संसार होता. आणि अशातच पहिले असं ठरलं होतं की सावरकरांची स्थानबद्धता फक्त 5 वर्षांची असेल. आणि 29 साली पुन्हा सांगितलं ब्रिटिशांनी की तुमची स्थानबद्धता आम्ही एक्सटेंड करतोय पुन्हा 3 वर्षाकरता. मग सावरकरांनी पत्र पाठवलं की तुम्ही मला माझी बॅरिस्टरची पदवी तुम्ही काढून घेतलेली आहे, तुम्ही माझी BAची पदवी पण तुम्ही काढून घेतलेली आहे, तुम्ही मला त्यामुळे मला ते वकिली करता येणार नाही, इथे शिक्षकाचा नोकरी किंवा खाजगी नोकरी तुम्ही मला करायला परवानगी देत नाही आहात. मी शिक्षक किंवा खाजगी नोकरी करायला तयार आहे, पण ती परवानगी तुम्ही मला नाकारताय. इतके 5 वर्ष माझ्या भावाने सगळा माझा खर्च उचलला, तर आता यापुढे माझा उदरनिर्वाह चालवण्यासाठी तुम्ही मला जे तुम्ही इतर भारतीय क्रांतिकारकांना किंवा तुमच्या जगभरात सगळ्या तुमच्या ब्रिटिश एम्पायरमध्ये तुम्ही जो नियम केलेला आहे तो निर्वाह भत्ता तुम्ही त्यांना देता, तसाच निर्वाह भत्ता तुम्ही मला पण द्या. मग त्याच्यावर ब्रिटिशांनी रिपोर्ट मागितले की सावरकरांचा खर्च किती आहे. त्यांना असं कळालं साधारणतः 150-200 रुपये सावरकरांना खर्च येतो, घराचं भाडं, अन्न बिन्न सगळं सगळं धरून. मग ते म्हणाले ठीक आहे, पण 150 रुपयांना भत्ता अप्रूव्ह करूया. मग दुसरे म्हणाले नाही, 150 द्यायची काही गरज नाही, 100 करू. मग 100 दुसरा दुसरा म्हणाला 100 नाही आपण 75 करू. असं करता करता शेवटी तो 60 वरती सगळ्यात कमी भत्ता सावरकरांना मिळायला लागला. बरं, ह्याच्यामध्ये काही असं आहे का की खरंच सावरकरांची परिस्थिती खूप हालाखीची होती? असं काही नाही आहे. तुम्हाला फ्रीमध्ये सांगून टाकतो, तसं काहीच नाही आहे. सावरकर त्यावेळेस श्रीमंत नव्हते, पण त्यांचे जे काही सावरकर प्रेमी होते, नरसी केळकर होते, जमनादास मेहता होते, यांनी सावरकरांसाठी ठिकठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करून त्यावेळेला 2-2, 3-3 लाखांच्या थैल्या गोळा करून सावरकरांना दिलेल्या होत्या. म्हणजे स्वतः सावरकरांचे स्वीय सहाय्यक जे होते, सेक्रेटरी जे होते, बाळाराव सावरकर, ते म्हणाले त्या थैल्यातल्या व्याजातनं सावरकरांचा उदरनिर्वाह सहज चालला असता. पण सावरकरांनी मागणी का केली? सावरकरांचं म्हणणं की तो एक जेव्हा तुम्ही मला निर्वाह भत्ता द्यायला सुरुवात कराल तेव्हा तुम्ही मी राजकीय बंदिवान आहे हे ब्रिटिश अप्रत्यक्षपणे मान्य करतील. तोपर्यंत ब्रिटिशांनी कधीही मान्य केलं नाही की ही व्यक्ती राजकीय बंदिवान आहे. राजकीय बंदिवानाला जे जे काही त्यांना जे काही प्रिव्हिलेज मिळतात, त्यांना काही अधिकार मिळतात, ते सगळे अधिकार ब्रिटिशांनी सावरकरांना नाकारलेले होते. तर पहिली गोष्ट म्हणजे ते मला राजकीय बंदिवान म्हणून ते मला अप्रत्यक्षपणे मला मान्यता देतील. दुसरी गोष्ट, हा पैसा स्पष्टपणे त्यांच्या बापाचा नाही आहे, स्पष्ट सांगायचं तर हा पैसा ब्रिटिशांचा बापाचा नाही, हा आमच्या भारतीयांचा पैसा आहे. भारतीयांना लुटून त्यांनी हा पैसा कमवलेला आहे. तर तो पैसा त्यांनी मला दिला तर त्यात गैर काय? आणि जरी समजा तो पैसा त्यांच्या बापाचा असता तरी ते आता आमच्या राज्य करतायत, ते आमचे शत्रू आहेत. तर शत्रूकडून शत्रूकडनं पैसा घेऊन त्याच्या विरुद्धच तो कारवाई करता वापरला तर त्यात गैर काय? ह्या स्ट्रॅटेजीनी सावरकरांनी त्यांच्याकडे निर्वाह भत्ता मागितला आणि एकट्या सावरकरांना नाही तर त्यावेळेच्या काँग्रेसच्या सुद्धा कुठल्याही सत्याग्रह, चले जाओ चळवळ किंवा मोठ्या मोठ्या कुठल्याही आंदोलनामध्ये ज्या ज्या काँग्रेसच्या लोकांना अटक झालेली आहे, एक नाशिकचे मिरजकर म्हणून आहे, त्या मिरजकरांना अटक झालेली होती, काँग्रेसचे होते ते, सत्याग्रही होते, त्यांना अटक झाली. त्यांना त्यांच्या पत्नीने मागणी केली, त्यांना आपण मला वाटतं 60 रुपये भत्ता त्यांनी अलाव केला. तर त्या
कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.